डीपी पी फाउंडेशन प्रस्तुत आकाश तुझे ऊंच चातुर्य तुझी ही धड़ाड़ी आकाश पाठी झेपवे

ड्रीम्स डोंट वर्क अनलेस यू डू असा व्यावसायिक जगाचा ध्येय बिंदू आहे अशी आदिती लिमये कामत बॉम्बे स्कॉटिश स्कूल आणि सोफाया पॉलिटेक्निकची विद्यार्थी आदितीचे वडील राहुल लिमये दादर मधल्या शिवाजी पार्क सुप्रसिद्ध लोकप्रिय अशा जिप्सी आणि नेब्युलाचे मालक तर सासरे विठ्ठल कामत हे कामत चेन ऑफ हॉटेल्स या आशियातल्या सुप्रसिद्ध हॉटेलच्या श्रृलेचे मालक माहेरी आणि सासरी अशी जबरदस्त व्यावसायिक पार्श्वभूमी असताना आदितीचं खाद्य व्यावसायिक असणं हे अपेक्षित होतच पण या कुटुंबातून आलेल्या व्यवसायातच न रमता नव्या जगाच्या बदलत्या रूपानुसार बदलत्या मागण्यांनुसार आदितीनं काही आगळं वेगळं करायचं ठरवलं आणि दादर सारख्या पारंपरिक ठिकाणी बार सुरू केला पुढे अर्थात अनेक वळण घेत होम शेफ या कॉफी शॉपवर येऊन हा खाद्य व्यवसाय या कुटुंबाची आणि जीवन साथी विशाल यांची मोलाची साथ होतीच वेग आपल्या किचन मध्ये आणणं मिलेट्स अर्थात श्रीधान्यापासून केक प्रीमिक्स नूडल्स बनवणे हेही प्रयोग केले आदिती ती सर्वार्थानं नव्या जगाची प्रतिनिधी आहे आपल्या क्षमतांवर पूर्ण विश्वास असणारी आणि तरीही नम्र असण्याच्या संस्कारांचं जतन करणारी आदिती लिमय पेलताना या कार्यक्रमामध्ये मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सर सहर्ष मनपूर्वक स्वागत करते मंडळी आकाश पेलताना हा कार्यक्रम म्हणजे व्यवसाय करणाऱ्या विविध क्षेत्रातल्या अनेक मैत्रिणींशी आम्ही केलेला मन मोकळा संवाद दादरमधल्या शिवाजी पार्कातल्या जिप्सीचे मालक म्हणजे तिचे वडील राहुल लिमाय जिप्सी म्हणजे आपल्याला माहिती आहे जिथे लता मंगेशकर मोहन वाघ यांच्या मिटिंगा चालायच्या जिप्सी म्हणजे राजकारण्यांचं कलावंतांचं जिव्हाळ्याचं हक्काचं ठिकाण त्या जिप्सीचे मालक राहुल लिमये यांची ती कन्या तर त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत आशियामध्ये नंबर वन इको फ्रेंडली हॉटेल म्हणून जे प्रसिद्ध आहे ऑर्किड इंटरनॅशनल त्याचे मालक विठ्ठल कामत यांची ती सून आदिती आमच्या शोमध्ये तुझं मनपूर्वक सर उदय सहर्ष स्वागत थँक्यू हा आमचा आनंद आहे की तू आज तुझा वेळ देते आणि मला सांग दोन हजार तेरामध्ये oh. आदिती लिमय कामत नावाच्या मुलीनी दादर सारख्या ठिकाणी स्वतःचा बार सुरू केला तेव्हा लोकांच्या काय प्रतिक्रिया होत्या बाप रे सो दोन हजार मध्ये मी आणि माझी मैत्रीण निकेता तीही म्हणजे आता रामपाल तेव्हा तर पाटील त्याच्यामुळे अदिती लिमये कामत आणि निकेता रामपाल ह्या दोन मुलींनी दादर बा बार चालू केला हे म्हणजे हेडलाईन्स सारखंच न्यूज झाली होती पण माझी जिद्द होती आणि खरोखरी म्हणजे मला खूप वर्षांपासून एखादा बार ओपन करायची खूप म्हणजे इच्छा होती बारच का ओपन करायचं सो ऑनेस्टली माझं मी दादर मध्येच वाढलेली आहे त्याच्यामुळे दादर अठ्ठावीस हे माझ्यासाठी खूपच म्हणजे इमोशनल टॉपिक आहे इनफॅक्ट माझा नवरा खूप मला यु नो मला तो म्हणतो की आदितीला दादरच्या बाहेर आपण कधी का काढूच शकत नाही <laughs> सो तो खूप गंमत करतो <laughs> दादर प्रेमी <Absolutely>. म्हणजे म्हणजे मी याचा मला खूप अभिमान देखील आहे सो so, uh, दादर मध्ये जेव्हा एखादं रेस्टॉरंट अवेलेबल होतं ज्याला ऑलरेडी बारचा लायसन्स होता आणि जेव्हा मला हे कळलं तेव्हा मी म्हंटल की बेटर ऑपॉर्च्युनिटी तर मिळणार नाही आणि माझं स्कूलिंग झालंय बॉम्बे स्कॉटिश माहीमला इंग्लिश uh, मिडियम मध्ये आणि आय थिंक कॉलेज पर्यंत साधारण बारावी तेरावी पर्यंत बँड्रा मध्येच फिरलेली होते मी म्हणजे दादर सोडून ऑलमोस्ट मी बँड्राकर होत होते बरं आणि बँड्रामध्ये मध्ये एवढे चांगले छोटे मोठे कॅफेज रेस्टॉरंट बार्स चालू केले होते तर मला खूप अशी इच्छा होती की अरे मोठ्या था झाल्यानंतर यु नो माझा शेफचा कोर्स झाल्यानंतर मलाही माझा एक मोठं रेस्टॉरंट आणि इव्हेंट्युअली बार चालू करायचं आहे आणि दस ओपन हाऊस कॅफे आणि बार हॅपन दोन हजार तेरा सोळा ऑगस्टला पण जेव्हा तू बार काढणार आहे मी किंवा मी बार सुरू करणार आहे हे जेव्हा घरात सांगितलं तेव्हा लिमय दाम्पत्याची प्रतिक्रिया काय होती सो खरं सांगू का आमचे आम्ही लिमय खूप म्हणजे काय खूप फॉरवर्ड लिमय असं म्हणजे आय थिंक आय व्हेरी ब्लेस्ड टू बी बॉर्न इन अ फॉरवर्ड कोकण ब्राह्मण फॅमिली इनफॅक्ट माझ्या वडिलांनी मला पहिला सपोर्ट केला oh, की अरे वाय नॉट इज लाईक अरे दादरमध्ये मी हक्का नूडल्स खायला शिकवल्या तू एखाद्या बिनो जनरेशनला बिअर खायला शिकवशील सो uh वाय -huh. नॉट so, सो so, अशी थोडी थोडी सुरुवात झाली पण आय थिंक दिस वॉज रिअली पॉसिबल कर इट वॉज माय हजबेंड म्हणजे जर का विशालनी मला फोर्स केलं नसेल नसतं त्यावेळेला की नाही तू यु नो कर हे बार चालू कर बिग डील काय होणार आहे लोक काय म्हणतील तर आय थिंक जर का त्याचा पाठिंबा नसता तर हे पॉसिबल झालं नसतं अच्छा म्हणजे बार सुरू करायला तू लग्नानंतर बार सुरू केलं हो। आणि तुझ्या नवऱ्याने तुला तु त्याच्यासाठी दिलं किती चांगली गोष्ट आहे म्हणजे आपण नेहमी सतत ऐकत असतो न गं की आ, पुरुष फार स्त्रीच्या पाठीमागे उभे राहते राहतातच असे नाही स्त्रीच त्याच्या पाठीमागे उभे असते वगैरे वगैरे तर तस तसं नाही आहे नाही इनफॅक्ट तुम्हाला खरं सांगू की जेव्हा ओपन हाऊस चालू केलं त्याच्यानंतर एक दीड वर्षांनी आम्ही तिघं मित्रमैत्रिणी एकत्र येऊन मध्ये माझी पार्टनर निकिता दुसरे पार्टनर जितेंद्र आणि मी आम्ही क्वार्टर हाऊस नावाचा एक बार माहीम मध्ये चालू केला होता बर पण क्वार्टर हाऊस तर नाव असूनही आणि माहीमला तो बार होता तिकडे सत्तर टक्के लेडीज ग्रुप असा यायचा आणि मला त्याचा खूपच आनंद होत होता की बाबा हे कल्चर आपण चेंज करतोय आजची जनरेशन अशी आहे की साधारण कुलाब्याला जाऊन म्हणा किंवा बँड्राला जाऊन म्हणा एखाद्या कॅफे किंवा बार मध्ये एखादा ग्लास वाईन घेतील बिअर घेतील तर आपण दादरमध्ये का नाही असं काही चालू करायचं आणि इट इज नॉट बॅड कल्चर परदेशात जाऊन सगळेच जण चेंज होत आहेत आणि आय डोंट थिंक ड्रिंकिंग अल्कोहोल शुड बी टार्गेटेड ॲज समथिंग बॅड एव्हरीथिंग इन लिमिट इज गुड पण मला खूप अभिमान आहे की दादर मध्ये आम्ही हे कल्चर चेंज केलं दोन हजार तेरा मध्ये म्हणजे दादरच्या संस्कृतीला तसा पारंपरिक संस्कृतीला तू धक्का दिला असं म्हणायला असं खूप लोक म्हणाली होती तेव्हा <laughs> पण त्याच स्लो, तीच लोक माझी कस्टमर झाली आणि सात वर्ष त्यांनी मला साथ दिला ओपन हाऊस चालवायला पण मग यावेळेला लोकांच्या साधारण काय स्वरूपाच्या प्रतिक्रिया तुझ्या कानावर आल्या पहिला तर फोन पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा गेला होता एकदा बाबा बघा बोर्ड बाहेर मध्ये काय लावलाय कारण तेव्हा इंस्टाग्रामचं कल्चर जस्ट होत होतं त्यामुळे आमच्याकडे बाहेर मोठी साईनबोर्ड असायचा मे महिन्यात सीजन होता त्याच्यामुळे खूप गरमी होती तर आम्ही बिअरचा काहीतरी प्रमोशन बाहेर एक बोर्ड लावला होता तर माझ्याकडे ऍक्च्युअली आजी आजोबा आतमध्ये काही काय आले होते आणि बाळा असं बोर्ड नको लावू न तू एनकरेज करतेस लोकांना पण इव्हेंच माहोल बघितल्यानंतर किंवा जेव्हा त्यांना कळलं की खरंच मी तिकडे उभी असते रोज कस्टमर्सना ग्रीट करते तेच व्यक्ती आमचे कस्टमर झाले आणि त्यांनी आम्हाला खूप साथ दिला बाहेर चालवायला बरोबर पण अशा प्रकारची जेव्हा एखादी बोल्ड स्टेप आपण घेतो तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा प्रतिक्रिया ह्या नातेवाईकांमध्ये उमटतात किंवा शेजारी उमटतात हो। आपल्या परिचित लोकांमध्ये येतात हो। काय अशा आहेत दोन तीन स्पेसिफिक प्रतिक्रिया सांग ना आम्हाला सो so, मला आठवत आहे की माझ्या सासऱ्यांना ओपन हाऊस बद्दल खूप नंतर कळलं कारण ते मुंबईत नसायचे म्हणजे ही ते खूप ट्रॅव्हल करतात कामासाठी आणि आम्ही एका फेब्रुवारी मध्ये अब्बाजींचा कार्यक्रम असतो षण्मुखानमध्ये हो त्या कार्यक्रमानंतर आम्ही सगळं सहकुटुंब सहपरिवार मित्रमंडळ आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की आज आपण बप्पांना घेऊन ओपन हाऊसला जाऊया कारण विशालची अशी खूप इच्छा होती की त्यांना दाखवा की बाबा आदितीने हे काय केलंय आणि जेव्हा ते ओपन हाऊसमध्ये आले आणि जेव्हा त्यांनी किचनचा सा साईज केवढा छोटा आहे बघितला किंवा त्या छोट्या रेस्टॉरंटच्या जागेत एक किती सत्तर लोकांचं सिटिंग आम्ही क्रिएट केलं होतं तिकडे एक डीजे होता कॅरी ओके नाईट करायचो आय थिंक ते बघून uh, म्हणजे ही वॉज वेरी सरप्राईज टू नो की अशा लहान जागेत पण अदितीने हे उभं केलंय पण ते सकारात्मक सरप्राईज होते की नाही ही वॉज व्हेरी सरप्राईज पण आय थिंक त्याच्यानंतर ही रिअली स्टार्टेड सपोर्टिंग मी फॉर माय बिझनेस ऑल्सो डी पी म्हैसकर फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेलताना इंडिया से नंबर वन सिक्लाटीन यस कोविड और आयोडीन स्किन इन्फेक्शन पर परिणाम आणि त्वचा सोलबटने कापने आणि वही सिप्लाटीन स्किन फर्स्ट एड DP फाउंडेशन प्रस्तुत आकाश मला सांग लेमची कन्या जिप्सी नावाचं मोठं हॉटेल आणि ऑर्किडचे मालक म्हणजे कामत एक ब्रँड एकीकडे मुलगी एकीकडे सून ही दोन दिग्गज मंडळी घरामध्ये असताना तुझा व्यवसाय सुरू करताना तुला त्याचा फायदा झाला की तोटा झाला का फायदा जास्त झाला की तोटा जास्त झाला सो एकतर मी आय रिअली कन्सिडर माय सेल्फ खूपच लकी की माझ्याकडे सुपर मॅन म्हणतो तसे दोन सुपर डॅड आहेत त्याच्यामुळे जर का मी त्याचा फायदा नाही घेतला तर आय वुड म्हणजे माझीच चूक असेल ती पण छोट्या छोट्या गोष्टी असतात म्हणजे रेस्टॉरंट जेव्हा आपण नवीन रेस्टॉरंट बनवतो तेव्हा आपण आर्किटेक्ट बरोबर मिटिंग करतो आर्किटेक्ट आमच्या मीटिंग बरोबर यु नो कधी कधी माझ्याबरोबर विशाल असायचा त्याच्यामुळे त्यांना लगेच कळलं लग की बाबा विशालचा आडनाव कोण आहे किंवा त्याची बॅकग्राऊंड काय आहे लगेच दोन रुपयाचे चार रुपये म्हणजे म्हणजे काम की कारण त्यांना वाटायचं सा की अरे इतना बडा घर से है तो क्या रेस्टॉरंट मे यु नो फीज फीस, फीस बडा दो म्हणजे कामतांचं नाव सांगितलं की म्हणजे लिमायांचं सांगितलं तर तीन रुपये असेल कामत लगेच आलं की चार साडेचार रुपये व्हायचं ते त्याच्यामुळे मला त्याचं खूप म्हणजे ऍडव्हानेज आणि डिसएडव्हानेज पण आज खूप खूप ठिकाणी दोघं वडिलांचं नाव ऐकून सुद्धा मला सोसायटीमध्ये स्टँडिंग मिळतं कि किंवा मदत मिळते किंवा आय थिंक लोक पण विचार करतात की अरे एवढं ऑर्किड हॉटेल आहे जिप्सी आहे तरी तू यु नो स्वतःच कसं करत आलेस पण आय थिंक त्याचं क्रेडिट मी माझ्या वडिलांना देईन कारण लहानपणापासून त्यांना माहिती होतं की मी ह्या क्षेत्रात uh, काहीतरी कर, कर, करू करू इच्छित आहे त्यांना कॉन्फिडन्स आय थिंक तेव्हा नव्हता कारण लिमयांच्या घरातली मी एकदम मुलगी आहे असं का कारण खूपच लढवलेली आहे लहानपणापासून म्हणजे त्यांना आणि ह्या म्हणजे की काही नाही शिकले तरी चालेल नाही काही मी अकॅडमिकली इन्क्लाइंड नाही आहे पण आय वॉज व्हेरी गुड इन आर्ट आय वॉज व्हेरी गुड इन स्पोर्ट्स त्याच्यामुळे जे मनात करायचं होतं त्याच्यात पहिला नंबर कसा मिळवायचा ते मला माहिती होतं त्याच्यामुळे इव्हन केटरिंग कॉलेजमध्ये मा गेल्यानंतर माझा जेव्हा तिसरा नंबर आला आय थिंक माझ्या आई वडिलांना विश्वासच बसला नाही की आधी तिचा तिसरा नंबर uh, पण uh, त्याच क्षेत्रात जेव्हा पहिल्यांदा uh, पन्नास पैकी मी पहिली मुलगी होते ओबेरॉय मध्ये जॉब uh, किचन मध्ये जॉब मिळायला तेव्हा आय थिंक त्यांना कळलं की बाबा नाही यु नो तिला खरंच ह्या क्षेत्रात काहीतरी करायचंय आणि ती डेफिनेटली करेल पण ही गोष्ट किती छान आहे की तू स्वतःला खूप छान ओळखतेस तुझ्याकडे ती पारदर्शन की uh, मी एक स्पॉइल्ट तरी मी काहीतरी करू शकते खूप होती आणि पण मी तरी काहीतरी करू शकते आणि तू तू जे जे तुला आवडतं ते चांगल्या प्रकारे करू शकते पण आय थिंक ह्याचा माझ्या आई वडिलांनी कॉन्फिडन्स दिलाय घरातल्यानी कॉन्फिडन्स दिलाय आणि आय थिंक मी सगळ्या आई वडिलांना फॅमिलीला सांगू इच्छित आहे की प्लीज तुमच्या मुलांना त्यांना जे क्षेत्र आवडतं त्याच्यात तुम्ही त्यांना कॉन्फिडन्स द्या डेफिनेटली ते दे विल करत कोरोनाच्या काळामध्ये हॉटेल इंडस्ट्री कशी होती आणि तुम्ही कसं फेस केलं याला किंवा मग त्यातनं काही वेगळा मार्ग शोधला so, uh, का सो आय थिंक करोनाचा काळ परत कोणाहीवर येऊ नये करोनाच्या hmm. uh, काळात माझे स्वतःचे म्हणजे आमच्या दोन्ही कंपनी मिळून चार रेस्टॉरंट चालवत होतो आम्ही hmm. एक होतं क्वार्टर हाऊस एक होतं सिझल हाऊस ओपन हाऊस होम शेफ आणि द केक स्टुडिओ म्हणून जी बेकरी आहे ती अच्छा आणि टोटल साधारण एकशे पस्तीस लोकं आमच्या पेरोलवरती होते आणि दॅट्स अ बिग नंबर त्याच्यामुळे आमचे रेस्टॉरंट आणि सगळी आमची रेस्टॉरंट सगळ्या जागा भाड्यावरती होत्या होत्या त्याच्यामुळे पहिले एक दोन महिने आम्हाला कळतच नव्हतं की हे कोरोना काय आहे आणि काय होणार आहे त्या तुलनेत बघायला गेलं तर बाबांचं जिप्सी होतं जिप्सी चायनीज जिप्सी कॉर्नर नवीला होतं विशालचे एवढे हॉटेल्स इंडियामध्ये चालू होते बंद होते एवढा स्टाफ होता की मला एक्सेप्टच होत नव्हतं की बाबा आज आपण आपल्या स्टाफसाठी काय करू शकत नाहीये आम्ही आमच्या लँडलॉर्ड पहिले तीन चार महिने पूर्ण भाडं देत होतो कारण भीती होती की जागा बरोबर आहे पण ऍट सम पॉइंट हा कट ऑफ गरजेचा होता कारण जर का तो कट ऑफ आम्ही तेव्हा केला नसता तर आमचे लॉसेस बिल्डअप झाले असतात त्याच्यामुळे आय थिंक काही काही वेळेला सेन्सिटिव्ह टॉपिक्स असतात पण आय थिंक वाईज बिझनेस डिसिजन्स घेणं खूप गरजेचं असतं आणि तसं घेऊन आम्ही तीन रेस्टॉरंट बंद केली त्याच्यात ऑफकोर्स आमचं कंपनी स्प्लिट झाली जी माझी पार्टनर आता द केक स्टुडिओ बघते अच्छा केक्स इझर स्पेशालिटी आणि मी आणि जितेंद्र रेस्टॉरंट आणि होम केटरिंगमध्ये आहोत घरी बसायची तर बिलकुल सवय नव्हती त्याच्यामुळे करोना झालं सगळं मार्च एप्रिलमध्ये मे महिन्यात मी आणि विशालनी म्हणजे त्यांनी त्याची मदत म्हणून घरातून hmm. डी आय वाय बॉक्सेस पहिले चालू केली डी आय वाय म्हणजे डू इट युअरसेल्फ हो oh. कारण म्हणजे अशी एक हे वेस्टर्न इन्फ्लुएन्स होता डेफिनेटली मी हे माझ्या मावशीची मुलगी अमेरिकेत तिच्या कंपनीमध्ये हे चालू केलं होतं त्यांनी तर मी ते थोडस कॉपी पेस्ट करून काय चालू केलं आम्ही पिझ्झा बॉक्सेस चालू केले पास्ता बॉक्सेस चालू केले अगदी बाय डिमांड पाणीपुरी सुद्धा चालू केली म्हणजे डीआयवाय म्हणजे डू इट युअरसेल्फ तर आम्ही दोन पिझ्झाचे ब्रेड सगळे पिझ्झाचे टॉपिंग्स चीज आणि पिझ्झाचा सॉस असं एका बॉक्समध्ये भरून त्याच्यावरती इन्स्ट्रक्शन लिहायचो hmm. आणि हे बॉक्स आम्ही होम डिलिव्हरी करायचो आणि आय थिंक ते करण्यात ऑफकोर्स इट वॉज विथ अ गुड प्राईस पण मला जो रिस्पॉन्स मिळाला आमच्या गिराईकडून कर, आणि hmm. त्याचं जे सॅटिस्फॅक्शन होतं की बाबा uh, दोन महिने कोणाला पिझ्झाचं पी पण uh, म्हणजे रेस्टॉरंट बंद असल्यामुळे मिळत नव्हत्या आणि मी होता. हे सगळे आयटम्स माझ्या uh, लव्हिंग पर्यंत पोचवू शकले आय थिंक ह्याचा मला खूप आनंद झाला सो ते एक केलं आम्ही आणि मग तिन्ही रेस्टॉरंट बंद केली फॉर्च्युनेटली आताचं जे आपलं होमशर्क चालू आहे त्याचे मालक खूप आम्हाला सपोर्टिव्ह होते आणि ते आम्ही चालू ठेवलं त्या काळात आय थिंक नवीन वेज टू ऑपरेट बिझनेस मला समजायला लागले की मेनू छोटा कसा करावा किंवा कमी स्टाफ मध्ये कसं आपण मॅनेज करू शकतो किंवा मॅनेज करायला लागलं ला आम्हाला आणि त्याच्यातून आय थिंक आज जी माझी टीम आहे यू विल नॉट बिलीव्ह की आज माझ्याकडे कुठला मोठा मॅनेजर नाही आहे किंवा माझे जे कोण जुने मॅनेजर्स होते त्यांना खूप चांगल्या चांगल्या नोकऱ्या मिळाल्या गेल्या गावात असेल मुंबईत असेल तर जेव्हा हे रेस्टॉरंट बंद केले मी अक्षरशः आमच्या चार रेस्टॉरंट मधून बेस्ट ऑफ थ्री म्हणतात तसं तीन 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 किचन मधून म्हणार सर्व्हिस स्टाफ मधून बघा सगळे बघितले आणि माझी नवीन टीम क्रिएट केली आणि आज ती टीम माझ्या बरोबर खरोखरी दोन हजार एकवीस पासून आहे आणि आज त्यांचं प्रमोशन करून तेच म्हणजे जे एका काळी ऑर्डर टेकर होते जे एका काळी कॅशर होते ते आज असिस्टंट मॅनेजर झाले ते आज वरनं शेफ झाले त्यांना बढती मिळाली अॅपल्युटली आणि आय थिंक त्याच्यात त्यांनाही आनंद आहे आणि मलाही तेवढाच कसं आहे की प्रत्येक वाईट गोष्ट काहीतरी चांगलं तुम्हाला हो। शिकवते तर कोरोनाने आपल्याला खूप काही शिकवलं पण त्याचबरोबर त्या काळात तुमची जिव्हाळ्याची माणसं सुद्धा नाहीला जास्त वरनं कमी करावी लागली त्यावेळेला अगदी थोडक्यात सांग की काय वाटलं आतून कारण आपण कुठेतरी त्यांच्या गेलेलो असतो मला ऍक्सेप्टन्स नव्हता खरोखरी नव्हता आणि हे मला विशालने समजावलं की आदिती अरे तुझ्याकडे एकशे तीस आहेत माझ्याकडे दोन हजार स्टाफ आहे हुँ। हुँ। तर कुठेतरी आपण आज बिझनेस नेहमी म्हणतो की आ, विशाल डज बिझनेस विथ हिज हेड आय डू बिझनेस विथ माय हार्ट तर तो मला नेहमी म्हणतो की यु नो स्टॉप दिस इमोशनल इमोशनल बिझनेस मध्ये कधी कधी फेलियर्स ऍक्सेप्ट करायला लागतात आणि पुढे जायला लागतं त्याच्यामुळे थोडंसं मला टफ झालं पण आय थिंक एव्हॅन्च्युअली मी बघितलं की जे कोण माझा स्टाफ होता त्यांना दुसरीकडे कशा नोकऱ्या देता येतील हेही मी त्याचा खूप प्रयत्न केला काही काही लोक ऑफकोर्स जी गावाला गेली अजून गावातच आहेत पण ज्या लोकांना मी ऑब्झॉर्व नव्हती करू शकत त्यांना मी बघितलं की माझ्या मित्रमैत्रिणींच्या मध्ये किंवा होटेलमध्ये तुझ्यासारखी धडाडी असणाऱ्या या व्यवसायात यायचं असेल तर कशा प्रकारची तयारी त्यांनी करायला पाहिजे काय भांडवल त्यांच्याकडे असलं पाहिजे कारण सगळ्यांकडेच काही आर्थिक हे नसते तरतूद नसते सो आज तुम्ही चांगलाच टॉपिक काढलाय आज माझं पहिलं रेस्टॉरंट सोडल्यानंतर hmm. मी आय थिंक आई वडिलांकडून अनलेस करोनाची इमर्जन्सी आम्ही कधीच घरातून पैसे टाकले नाही वी हॅव ऑलवेज टेकन बिझनेस लोन्स आणि आय थिंक दॅट इज दॅट व्हॉट पिंच इज यू टू वर्क हार्डर आज जर का घरातून पैसे येत राहिले तर आपल्यालाही त्याचा म्हणजे आप सिरियसनेस नसतो hmm. hmm. पण जेव्हा आपण बँकेकडून लोन घेतो किंवा इंडिव्हिज्युअल लोन्स घेतो ते आपल्याला लोनचा इंटरेस्ट द्यायला लागतो किंवा आपल्याला ते पैसे परत करायचे असतात त्या हे आपण आठ तास नाही बारा तास काम करतोच डी पी म्हैसकर फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेल ताना इंडिया से नंबर वन सिप्लाटीन कोविड और आयोडीन स्किन इन्फेक्शन पर परिणाम करता त्वचा सोलबट ने कापने जलने वर ही सिप्लाटीन स्किन फर्स्ट एड लाइट साउंड कॅमेरा एक्शन पुराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्र दहा वाजून तीस मिनिटांनी इंडिया इंडियाचे नंबर वन सिप्लाटिन याचं कोविड ऑन आयोडिन स्किन इन्फेक्शन वर पर परिणाम करत आणि त्वचा सोलबटणे कापणे आणि जळण्यावरही सिप्लाटिन स्किन फर्स्ट एड डी पी म्हैसकर फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेलताना मला सांग आता लिमय आणि कामत दोन मोठी नाव आहेत हो। या दोन मोठ्या घरांमधलं वातावरण कसं आहे ग म्हणजे तुमच्या घरचे तुझे बाबा वगैरे कधी भाजी आणायला पाव किलो टोमॅटो पाव किलो बटॅटो वगैरे असे आणायला जातात का कधी कसं असतं म्हणजे तुमच्या घरातलं वातावरण दोन्ही घरातलं तो so, लहानपणापासून आम्ही चार पिढ्या एकत्र राहत होतो किती चार बापरे म्हणजे पणजी पणजोबा आजी आजोबा आई वडील मी आणि माझा भाऊ Hmm. पण मी जसं मागे म्हंटल मा, सांगत होते की इट्स अ फॉरवर्ड कोकणस्थ ब्राह्मण परिवार त्याच्यामुळे hmm. आमच्याकडे बाहेरून जेवण म्हणा किंवा कोकणस्थांच्या घरी अंड किंवा चिकन येणं हे hmm. माझ्या वडिलांच्या लहानपणापासून चालू आहे अच्छा माझे वडील आय थिंक मी दहा अकरा वर्षाची असल्यापर्यंत ते कधी घरीच नसायचे कारण त्यांचं पहिलं बाळ माझा भाऊ नाही हे जिप्सी आहे <laughs> त्याच्यामुळे लहानपणी जेव्हा इतर आई वडील संडेला यु नो मुलांना घेऊन बाहेर जायचे माझे वडील संडेला दिवसभर रेस्टॉरंट वरती असायचे कारण तिथे कलावंत पण यायचे आणि त्यांचं म्हणजे त्यांच्यामुळे आय थिंक आज मी शिकले की इट इज इम्पॉर्टंट की स्वतःचा प्रेझेन्स रेस्टॉरंट मध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे पण घरातलं वातावरण कसं आहे तुमच्या घरातलं जसं सांगायचं माझी आजी म्हणजे रोहिणी लिमय नाईन्टी थ्री आहे आता आणि सुपर टच टचवूड पण न्याव सुपर ऍक्टिव्ह यंग गर्ल यंग गर्ल, गर्लचुली सो त्यांनी 1960s सिक्स्टीज मध्ये कर्णवधीर मुलांसाठी विकास विद्यालय ही शाळा आमच्या घरातून चालू केली अरे वा आणि इनफॅक्ट uh, माझ्या आजीला ही राष्ट्रीय पुरस्कार रा आहे आजीच्या शाळेला सुद्धा राष्ट्रीय पुरस्कार रा आहे आणि तिला त्यावेळी स्कॉलरशिप्स मिळाल्या दोन लंडनला गेले यु uh, नो you know, अमेरिकेत गेले थम थम थांब म्हणजे तू बार सुरू केला तेव्हा हो। आजीची प्रतिक्रिया काय होती आजी खूपच हॅपी होती पण ती परदेशात फिरलेली आहे माझ्या आत्याच्या मुली राहतात ऑस्ट्रेलियात त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर एखादा वाईनचा ग्लास घेतलेला आहे त्याच्यामुळे आय थिंक शी वॉज व्हेरी हॅपी नो डाऊट की मला अख्ख्या कुटुंबाकडून खूप सपोर्ट मिळाला म्हणजे अगं हे काय करतेस नाही बिलकुलच नाही आमच्याकडे उलट असतं काय केलं नसतं तर घरी नको बसूस काहीतरी कर सुरू करते कर नो प्रॉब्लेम सो माझ्या आजीची शाळा आहे विकास विद्यालय आणि इनफॅक्ट माझ्या आईचं जेव्हा लग्न झालं तेव्हा माझ्या आजीनी आईला एनकरेज केलं की बाबा स्मिता राहुल ज्या क्षेत्रात आहे तो घरी नसणार आहे त्याच्यामुळे लिमये परिवार खूपच वाईट स्प्रेड सेपरेटेड आणि मोठं आहे आणि आम्ही चार पिढ्या एकत्र राहत असताना खूप लोक आमच्या घरी म्हणजे पुणा नाशिक वरण पाण्याची वर्दळ असायची हो। त्याच्यामुळे आईनी कर्णबधिर मुलांचा कोर्स केला आई नोकरी करायला लागली सो लहानपणापासून मी हेच बघत आले की काम करता काम करताना करता की बाबा शनिवार असेल तरी आईचे एक्स्ट्रा क्लासेस करायला मुलं घरी यायची आणि आमच्याकडे गणपती असतो लिमाणकडे तो देखील लिमय्या असे खूप देवदेव करत नाही पण आमचा गणपती आमच्या पणजोबाने सांगितल्यानुसार आम्ही चालू ठेवला आज ॲज अ फॅमिली गेट टुगेदर आणि सगळे येतात त्यांनी येतात आता हे झालं लिमयेंकडचं हो। कामतांकडे काय ऍपस्युट ऑपोजिट इनफॅक्ट जेव्हा माझं लग्न ठरलं माझ्या वडिलांना सर्वात मोठी चिंता हीच होती की बाबा आदिती इज अ पीपल्स पर्सन हि सडी कामतांकडे ते पाचच जण आहेत ऑफकोर्स फॅमिलीज आहेत पण ते पाचच जणांचं कुटुंब आहे त्याच्यामुळे दे आर नॉट व्हेरी यु नो फ्रेंडली विथ द फॅमिलीज असं किंवा असं बाहेर जाणं कडे जाणं असं त्यांचं जास्त काहीच नव्हतं त्याच्यामुळे आय थिंक डॅडीना खूप काळजी होती की बाबा अदिती तू कसं अडजस्ट करशील पण आय थिंक ओव्हर द इयर्स विशाल निमय झालाय <laughs> त्याच्यामुळे तो ती मी, मी <laughs> आता कामच झाले पण मला नाही लिमायच आहे सो आय दोघांनी खूप चांगलं सासू सासऱ्यांच सा तुला कसं मार्ग म्हणजे सहाय्य मिळतं या व्यवसाय करताना लग्न झाल्यानंतर जेव्हा मी पहिल्यांदा सासू सासऱ्यांकडे राहायला गेले माझ्या सासूला माहिती होतं की मला कोल्ड कॉफी सकाळी लागते त्याच्यामुळे कामाला जायच्या आधी बंपर ग्लास मध्ये कोल्ड कॉफी त्या मला करून द्यायच्या टू स्टार्ट माय डे आणखीन काय हवं व्हेरी लकी खूपच मस्त मला सांग तू खूप अशी डॅशिंग वाटते बोल्ड वाटतेस ना कशी आहे नक्की तू कसं डिफाईन करशील स्वतःला सो आय एम एक्स्ट्रीमली इमोशनल इमोशनल म्हणजे असं लोकांना वाटतं माझ्या वडिलांना वाटतं की मी त्यांचा एक मुलगाच आहे पण त्यांना माहिती आहे की माझं सॉफ्ट स्पॉट काय आहे पण ऑल्सो माझ्या अवतीभोवती ज्या माझ्या क्लोजेस्ट फ्रेंड्स आहेत आय थिंक तुमचा सर्कल डिफाईन करायला हवा आपण आयुष्यात पुढे जायला hmm. एक एक्झाम्पल सांगते माझ्या माय वन ऑफ माय क्लोजेस्ट फ्रेंड्स शालिनी शालिनी ठाकरे म्हणून शी hmm. hmm. इज अ ब्रुअर बाय प्रोफेशन म्हणजे तिने वीस वर्षापूर्वी एकटीने जाऊन जर्मनीला ब्रुईंगचा कोर्स केला की बियर कशी बनवतात hmm. ह्याचा hmm. आज ती पॉलिटिक्समध्ये आहे पण ती तिचा बिझनेस सुद्धा सांभाळते माझी दुसरी मैत्रीण म्हणजे शीतल गंभीर म्हणून एकदा विशाल आणि मी रात्री बारा साडेबारा नंतर ला गाडीतून येत होतो आणि मी म्हंटल की अरे विशाल रस्त्यावरती एक मुलगी उभी आहे काहीतरी रस्त्याचं काम चालू आहे आणि ती उभी आहे मला वाटतं ती शीतल आहे तर मी विशाल बोलला की अगं रात्री साडेबारा वाजता ती काय करणार तर ती ही रस्त्यावरती उभी राहून तिच्या पार्टीकडून काम करून घेत होती फुटपाथच न घाबरता न घाबरता एकटी मुलगी होती तिकडे साडेबारा वाजता उभी तिसरी मैत्रीण म्हणजे स्वप्ना फडके त्यांचं मी सांगू इच्छित आहे की त्यांचं दोघांचं प्रिंटिंगचा बिझनेस मुंबईत आहे आणि तिला जर्मनी मधून मर्सिडीज कंपनीने ऑपॉर्च्युनिटी दिली जर्मनीला मूव्ह व्हायला तर, तिला तर आपण असं म्हणतो ना की कधी कधी बायकोला तिचं काम धंदा सोडून नवऱ्याचं जॉब ट्रान्सफर झाली तर आपल्याला मुंबईतून पुणे पुण्यातून नाशिक जायला सुद्धा आपण हे बरोबर इथे ती जर्मनीला गेल्यानंतर तिचा नवरा शिफ्ट झाला तिच्यासाठी त्याच्यामुळे ही, ही ही साइड मला बघायला मिळाली आणि आय थिंक असे फ्रेंड्स असल्यामुळे इट इज ऑलवेज एनकरेजिंग टू कीप वर्किंग आणि डुईंग समथिंग ऑन युअर ओन आता अगदी शेवटचा प्रश्न विचारते की एवढा मोठा सेटअप केल्यानंतर रोज साधारण किती लोकांसाठी तयार करायचे केक्स किंवा काय करायचं आणि किती प्रमाणात करायचं आणि नाही संपलं तर काय या प्रश्नाला तुम्ही कसं बघता कसं प्रिझर्व्ह करता so सो आता ऑफकोर्स पंधरा अठरा वर्षाचा एक्सपिरियन्स तर आहेच hmm. पण गेले सहा महिने मी खरंच थोडासा बॅकफूट घेतला आहे रेस्टॉरंटमध्ये hmm. कारण आय hmm. एम स्पेंडिंग माय टाइम नवीन मेन्यू करण्यात hmm. किंवा आम्ही आज आमचा मी भयंकर कॉफीची फॅन आहे hmm. त्याच्यामुळे आम्ही आज आमचा कॉफीचा ब्रँड चालू केला आहे आज यु नो मागच्या वर्षी गव्हर्नमेंटनी मिलिट इयर टू टू थाउजंड ट्वेंटी थ्री मिलिट इयर होतं तर आम्ही मिलिटचं केकचं मिक्स चालू केलं सो okay. so, हे सगळं रिसर्च आणि डेव्हलपमेंट करण्यात मी थोडा वेळ घालवते uh -huh. आणि माझी आताची ही जी पंचवीस पोरं आहेत आणि एकच पंचवीस पोरांमध्ये एकच आमची कल्पना म्हणून मुलगी आहे मध्ये ते चांगलं चाललंय त्यांनाही थोडा एनकरेजमेंट uh -huh. मिळतोय स्टाफला uh -huh. आणि मलाही माझा वेळ मिळतोय बिझनेस एक्सपॅन्शन साठी सो uh आय -huh. थिंक so, ओव्हर द इयर्स आपल्याला कळतं की बाबा केक उरला तर काय करायचं किंवा आज शनिवार रविवार आहे तर जास्ती यु नो तयारी करून ठेवायची पण हे सगळं एक्सपिरियन्समुळेच होतं अनुभवातन शिकत जातो आपण जाता जाता एक स्त्री म्हणून स्त्रीला तू काय सल्ला देशील कसं असलं पाहिजे तिने so, सो मी म्हणणार नाही की यु नो पुरुष मोठा की स्त्री मोठी इट इज ऑलवेज गुड की आपण एकत्र यु नो पुढे जातोय काही काय वेळेला खूपशा मध्ये स्त्रिया पुढे आहेत काही काही फील्डमध्ये स्त्री पुढे नाही जाऊ शकत आणि नो you know, मेल पुढे तिला मर्यादा आहेत काही अॅबसल्युट आणि असतात आणि हे आपल्याला स्त्रियांना ऍक्सेप्ट करायला हवं की त्यांना आपल्याला काहीतरी लिमिटेशन असतात बरोबर एक्झाम्पल म्हणजे मला कोणीतरी वुमेन्स डेला मेसेज केला होता की हॅपी वुमेन्स डे आणि तो पुरुष होता मी त्यांना रिप्लाय केला की सर बट इज नो शी विदाउट आधी ती तुझ्या आयुष्यामध्ये तुझी सगळी स्वप्न पूर्ण हो आणि आकाश पेलताना या आकाशाला तू गवसणी घालण्याचं धैर्य तुझ्यामध्ये येऊ हो। अशी प्रार्थना करते आणि मंडळी आपण थांबणार आहोत पण तत्पूर्वी वेळ आहे डी पी म्हैस्कर फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा एक मोलाचा अनुभवाचा का नमंत्र ऐकण्याची नमस्कार तुम्ही व्यावसायिक नाही तुमचे पतिराज व्यावसायिक असतील तर त्यांच्या व्यवसायामध्ये तुम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे तो व्यवसाय काय आहे हे समजून घ्यायचं पाहिजे त्याच्यात काय अडचणी येऊ शकतात किंवा त्यांना तुमचं नैतिक पाठबळ असल्याशिवाय त्यांना पुढे जायला मदत होणार नाही तुम्ही पाठीशी उभ्या याची त्यांना खात्री असली की ते आपला व्यवसाय उत्तम करू शकतात आणि या स्त्री मोठ्याता मोलानी ते काम करू शकेल त्यांच्या कार्यामध्ये अधिक उत्साहाने ते सहभागी होतील तुझे चांदण्यांनी आकाश हळवे तू पीलोन धरते सखृती जास भाळी तुझे चंद्रतो कर फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेलताना वाहिनी प्रत्येक घरासाठी घरातल्या प्रत्येकासाठी